Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मी बघतोय असं माझ्या कारकिर्दीत असा ऊस कधी मी आणला नाही आणि आला बी नाही. माझ्या माझ्या पंचक्रोशीत माझा तर ऊस अतिशय चांगला आहे, म्हणजे मी अभिमानानं सांगतो.
रामकृष्ण हरी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला तालुक्यातील नाझरे या गावामध्ये आलेलो आहे.
रामकृष्ण नम
अ, मुकुंद पाटील साहेब यांच्या प्लॉटवरती, ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर आपण त्यांची सुरुवातीला ओळख करून घेऊया आणि त्यांना ह्या ऊसाच्या प्लॉटमध्ये काय बदल झाला आणि काय म्हणजे Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांच्या ऊसामध्ये किती बदल झाला आहे आणि गेल्या वर्षी त्यांचा ऊसाचा प्लॉट होता त्याच्यामध्ये किती फरक आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, तुमची ओळख करून सांगा.
नमस्कार, मी मुकुंद पाटील, नाजरा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी ऊस
हा, या ऊसाच्या ऊसासाठी तुम्ही काय काय वापरले?
ऊसासाठी तुमचं रामा ॲग्रोटेकचं स्टीम ग्रो, रामा गोल्ड, सायझर नऊशे नव्याण्णव, बायोसृष्टी, बायोसमृद्धी, ज्ञानशक्ती, रूट मॅजिक या ह्यांचा वापर केलेला आहे.
ज्ञानशक्ती, रूट मॅजिक. आणि प्रत्येक वर्षी म्हणजे तुमच्या ह्याच्या पाठीमागं पण ऊस होता, त्या ऊसामध्ये आणि आता जो हा प्लॉट आहे म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही श शेड्यूल फॉलो केलेला आहे, म्हणजे गेल्या वर्षीच्या प्लॉटमध्ये आणि ह्या वर्षीच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय बदल
नाही, जमीन आसमानचं अंतर आहे. गेल्या वर्षी प्लॉट मी बघतोय असं माझ्या कारकिर्दीत असा ऊस कधी मी आणला नाही आणि आला बी नाही.
आला पण नाही? आता म्हणजे जसं तुम्ही सुरुवातीपासून शेड्यूल फॉलो करताय तुम्ही Rama Agrotechचं, तर तुम्हाला गेल्या वर्षीच्या आणि ह्या वर्षीच्या ऊसामध्ये काय बदल जाणवतो?
नाही, माझ्या जीवनात तर आत्तापर्यंत असा प्लॉट मी बघितला नाही आणि आला नाही, माझ्या शेतात आला नाही कधी.
बर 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 आणि आता हा तुमचा प्लॉट जे आहे ते रोडच्या कडेला आहे, मग येणं जाणारे शेतकरी तुम्हाला काय म्हणतात,
मग नाही, प्रत्येकजण विचारते ऊसाला काय केलंय तुम्ही.
ऊसाला काय केलंय?
हां,
मग बाकीचे शेतकरी म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही ऊसाला असं काय केलंय, तर तुम्ही कॅनोपी वगैरे बघू शकता किंवा पानाची रुंदी वगैरे किती पडले बघू शकता तुम्ही, पानाची रुंदी पण बघू शकता तुम्ही, पान कसं आहे, वरचे कॅनोपी पण बघू शकता, वाढ पण कसे, ग्रोथ कसे बघू शकता आणि पेरेचं अंतर पण तुम्ही बघू शकता की बाबा कांडी कसे आहे, काय अंतर कसं आहे तुम्ही बघू शकता किंवा जाडी कशी आहे ते पण बघू शकता तुम्ही.
नाही, कडेला कमी आहेत, आतमध्ये जास्त आहेत.
एक दोन तीन चार पाच सहा सात सात कांड्यावरती ऊस आहे आता.
हां, सहा सात कांड्यावरती ऊस आहे आणि अतिशय रिझल्ट चांगला आहे.
तर आपले
रामा ॲग्रोटेकचा अतिशय रिझल्ट चांगला आहे. ऊसाच्या बाबतीत मी पहिल्यांदाच बघतोय आणि आसपासच्या खेड्या म्हणजे माझ्या माझ्या पंचक्रोशीत माझा तर ऊस अतिशय चांगला आहे, म्हणजे मी अभिमानानं सांगतो.
की बाबा
म्हणजे अ, काय अडचणी आल्या त्या, त्याच्यानंतर कशी मात केली, थोडं थोडं सांग.
नाही, ऊस ऊसाची कॅनोपी कमी खर्चात जादा उत्पादन काढायचं झालं तर रामा ॲग्रोटेकचं उत्पादन वापरणं गरजेचं आहे. आणखी शेतकऱ्यांना ह्या ह्या गोष्टीचं नॉलेज नाही, कारण ऊस उत्पादक पट्ट्यात लोक ऊस जास्त बेसल डोस टाकून उत्पादन जादा घेतात.
बरं तुमच्या ऊसाला
आपण कमी खर्चात रामा ॲग्रोटेकचं उत्पादन म्हणजे प्रोडक्ट वापरून जास्त उत्पादन काढण्याचा प्रयत्न आपण ह्या वेळेला करत आहे.
आणि तुम्ही हे प्रोडक्ट जे वापरलेत ते तुम्ही ड्रिपनं सोडलेत का कसे सोडलेत ते पण शेतकरी
नाही नाही आपण हातानंच ड्रिचिंग केलेलं आहे. आपल्याकडे सुरुवातीला ड्रिप वगैरे काही सुद्धा नाही, पण हाताने आपण मग गडी लावून केलेलं आहे.
सुरुवातीला लहान
पण इतकं छान ड्रिपपेक्षा बी छान ऊस आला.
तर शेतकरी मित्रांनो, अ, ह्या प्लॉटला ड्रीप नसतानाही सुद्धा बघू शकता की ह्या शेतकऱ्यांनी प्लॉट कसा आणलेला आहे. ते पण असं म्हणजे, अ, अ, पाट पाणी असून सुद्धा तुम्ही प्लॉट बघू शकता की कसं प्लॉट आलेला आहे लागवडीपासून.
हां, लागवडीपासून नाही, ऊसाचं टेक्निकच लोकांना माहिती नाही. कमी खर्चात ज्या म्हणजे काढायचं.
तुम्ही कसं नियोजन केलं सर वगैरे?
आम्ही अशीच ओळख झाली आमचं यूट्यूबला आपण Rama Agrotechचं प- म्हणजे बघत होतो मी प्रोडक्टच्या बाबतीत ऊसाचं, डाळिंबाचं. पण ऊसाचं मला जे छान वाटलं आणि मी कॉन्टॅक्ट साधला देवकते साहेबांशी. अं, म्हणलं माझा एक प्लॉट घ्यायचा आणि सुरुवातीपासून तुम्ही मार्गदर्शन करत असला तर मी ते हाताखाली घेतो म्हणून प्लॉट.
मग तुम्हाला, अ, मार्गदर्शन कसं वाटलं की ऊसाच्या प्लॉटला तुमचं मार्गदर्शन कसं?
नाही, मार्गदर्शन एक नंबर वाटलं आणि ऊससुद्धा एक नंबरच आहे सध्या Rama Agrotechच्या प्रॉडक्टमुळं.
आणि बाकीच्या शेतकऱ्यांना, अ, आता म्हणजे काय असं दाखवतात की आतमध्ये
प्रत्येकजण प्रत्येकजण येणार जाणारा विचारतोय ऊसाला नेमकं काय केलंय, काय जादू केले.
काय जादू केले, म्हणजे जादू काय केले की त्यांना सांगा की बाबा हे Rama Agrotechमुळे जादू झाले इथं ऊसामध्ये, Rama Agrotechचे उत्पादन वापरल्यामुळे जादू झालेलं आहे ऊसामध्ये, बरोबर?
हो, शंभर टक्के. आणि ऊसाची जाडी एक समान वाढ आहे आणि जाडी वगैरे त्याचा ग्रोथ आणि पोत ऊसाचा एक नंबर आहे सध्या तुम्हाला सांगतो.
ऊस आणि असं नाही की आपण बाबा आतमध्ये जाऊन प्लॉट दाखवतोय, बाहेरून म्हणजे कडेची सरी सुद्धा दाखवतोय की आपण बाबा बाहेर सुद्धा ऊस कसा येऊ शकतो. आणि येणाऱ्या काळामध्ये पुढचे आपण ऊसाच्या प्लॉटचे अपडेट आपण घेणार आहे आणि पुढचा व्हिडिओ पण पुढचा पार्ट पण आपण दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो. अ, शेतकरी मित्रांनो, आपण पुढच्या पार्टमध्ये बघणार आहे की आपण ह्या ऊसाची वाढ किती झाली आणि पेराचं अंतर किती पडले ते पण बघणार आहे पुढच्या पार्टमध्ये आपण. अ, तुम्ही वापरला आणि विश्वास ठेवला त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय काय
नाही, अतिशय राम Rama Agrotechचे प्रोडक्ट अतिशय छान आणि चांगले आहेत, एक नंबर आहेत. कमी खर्चात उत्पादन ज्यादा काढायचं झालं तर Rama Agrotechचं उत्पादन उत्पादन वापरणं गरजेचं आहे शेतकऱ्यांनी,
म्हणजे सध्याच्या काळामध्ये वापरणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.